हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन ब्लॉगमध्ये एका सुंदर सकाळी अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या टिफिनसाठी मी बनवतीये चना मसाला आणि खूप दिवस झालं आलू पराठे बनवले नव्हते, तर ब्रेकफास्टमध्ये बनवतीये आलू पराठे. आमच्याकडे बटाटा आवडीने खाल्ला जात नाही. हा जो मी चना मसाला बनवतीये तो चना म्हणजेच हरभरा गावचा आहे आणि त्याला मी रात्री भिजायला ठेवलं होतं, सकाळी प्रॉपर शिजवून घेतलं आणि मग ही अशी सुकी भाजी बनवली. आलू पराठेसाठी ही तयारी करतीये. बटाटे उकडलेले छान साल काढून स्मॅश करून घेतले आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट करून टाकली. गरम मसाला, थोडीशी थोडीशी हळद आणि कोथिंबीर आणि पुदिना शिल्लक आहे म्हणून पुदिनासुद्धा बारीक करून त्यामध्ये टाकला आणि थोडासा कांदा. तोपर्यंत इकडे माझी चना मसाल्याची भाजी रेडी आहे. त्यामध्येही मी पुदिना आणि कोथिंबीर ॲड केली आहे. आता जोपर्यंत पुदिना संपत नाही ना तोपर्यंत प्रत्येक भाज्यामध्ये हा पुदिना येणारच. मैत्रिणींनो, प्रत्येकीची स्वयंपाक करण्याची पद्धत वेगळी असते. मी हा अशा पद्धतीनं आलू पराठा बनवते. पारी लाटून घेते, त्यामध्ये छान पुन्हा तूप टाकते. ते तूप पसरवून मग जे काही आपण मिश्रण बनवलेलं आहे म्हणजे स्टफिंग बनवलेलं आहे ते त्यामध्ये ॲड करते आणि लाटून घेते. खूप मोठे मोठे पराठे मी नाही करत आणि खरं तर आमच्याकडे आलू पराठा जास्त केलाच जात नाही. ब्रेकफास्टसाठी हा गरम गरम आलू पराठा, त्याच्यासोबत दही आणि जर का दही नसेल म्हणजेच लावायला आपण विसरलं असेल तर मग आम्ही हा पराठा अ, अमूलचं जे काही बटर असतं त्याच्यासोबत एन्जॉय करतो. बाकी काही लागतच नाही. मुळातच हा पराठा टेस्टी असतो.
कसं झालाय?
एकदम मस्त.
बटर मिक्स केलंय सगळं?
होय.
ऑलरेडी त्याला तूप आहे खरं.
हम्म.
मला असेच जमतात आलू पराठे, पण टेस्टी असतात ना एकदम.
मस्त. लय दिवसानंतर खाल्ले.
खूप खूप दिवसांनी बनवलेत. <laughs> तुम्ही बटाटा खात नाही ना प्रेमानं?
तुझं काय नाही.
तसं काही नाही, चालेल तुला केलं तर.
हम्म.
यानं जाडी वाढते पण मग सॅलड जास्त होत नाही ना.
नाही.
कसे नखरे चालले तर रोबोट सारखं. बाहेर पाऊस पडतोय आणि याला आईस्क्रीम खायचंय.
ये. हम्म.
करणार आहोत. मस्त बाहेर वातावरण इतकं सुंदर झालंय, पाऊस इतका छान पडतोय.
आता थांबला. वातावरण तसंच आहे.
ही दुपारची वेळ आहे. प्रीती स्कूलमधून आल्यानंतर जेवल्यानंतर दोघांची अशी छान आमची मस्त आईस्क्रीम पार्टी झाली.
आज पुन्हा मीशोचे दोन पार्सल रिसीव्ह झालेत आणि जसे रिसीव्ह झालेत तसे मी तिकडेच ठेवून दिले होते त्यांना. महाराजांच्या स्टॅच्यूच्या जिथे जो माझा प्लॅटफॉर्म आहे तिथेच होते. ओपन करून बघायला हवे, कारण काही डिफेक्ट असेल तर रिटर्न करण्यास बरं पडेल. आणि मलाही आठवत नाही आता की एक्झॅक्टली यामध्ये काय आहे. मी बऱ्याचशा बँगल्स ऑर्डर केल्या होत्या, त्यामधल्या मी काल तुम्हाला दाखवल्या की गोल्डन कलरच्या मेटलच्या बँगल्स ज्या रिसीव्ह झाल्या होत्या. तर आता बघूया आपण या बॉक्समध्ये काय आहे. आणि डेअरिंग करून मी काचेच्या बँगल्स ऑर्डर केलेत. मी ना दुकानात गेले होते बरं का इथल्या, की आदित्य बँगल्स म्हणून तुकाराम नगरला एक शॉप आहे तिथे, तर तिथे मला या बँगल्स नाही मिळाल्या. मग मीशोवरती अवेलेबल होत्या, म्हटलं चला ऑर्डर करून बघूया. छान आहेत, सुंदर आहेत, आवडले मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या रिसीव्ह झालेत, एक पण अशी पिचकलेली वगैरे नाहीये. एकच हातात घालते, छान आहेत ना. चला काढून ठेवते या. या बांगड्यांचा काही प्रश्न नाही, छान रिसीव्ह झालेत या. आपल्याला काय आवडेल काही भरोसा नाही. सध्या मला काचेच्या बँगल्स खूप आवडायला आवडायला लागलेत. पूर्वी मी फक्त ग्रीन ग्रीनच घालत होते. आता असं वाटतंय की प्रत्येक साडीवर म्हणजे ॲटलिस्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल तर ब्लाऊजच्या कलरच्या, म्हणजे अशा वेगवेगळ्या कलरच्या बँगल्स ट्राय करूया, आणि त्याही काचेच्या. तेव्हा याला डब्बा आलाय, सुपर. या थोड्या मला ना कॉस्टली मिळालेत, पण एकच डझन बँगल्स आहेत या. वाव, काचेच्या बँगल्स आहेत या, सुंदर. या मल्टी कलर आहेत, छान आहेत, मस्त ना. ही माझी आजची मीशोची शॉपिंग बँगल्स. काल पण बँगल्स आल्या, आज पण बँगल्स आल्या. खूप छान पॅकेजिंग यांनी पाठवलेलं आहे. या रेड तर मला खूपच आवडल्या.
हा फ्रीज ना मला गणपती येण्यापूर्वी क्लीन करायचा होता बरं का, तर हा तेव्हापासून बाकी आहे, तो अजून तसाच आहे. म्हणजे काम पुढे ढकलायची पण काही मर्यादा असते ना, तर असं झालं आहे. आणि खूप वेळा असं होतं बरं का फ्रीज क्लिनिंगच्या बाबतीत माझ्याकडून. मी आता फायनली आज मूड बनवून हा फ्रीज स्वच्छतेला घेतला आहे. पाच सव्वा पाच होत असतील. मला असं वाटलं की हा एक तासाभरात होईल, पण नाही, चांगला दीड तास पावणे दोन तास गेले माझे. सुरुवात ही अशा पद्धतीने केलेली आहे मी. अगदी उत्साहात जोरदारमध्ये मी काम चालू केलं होतं. पट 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 मी सगळा फ्रीज पहिल्यांदा रिकामा करून घेतला आणि त्याचे सगळे कंपार्टमेंट काढून घेतले, कारण मी आज ना डीप क्लीन करणार होते. प्रॉपर याला नळाखाली घेऊन जाऊन स्वच्छ धुणार होते. पुसत बसायचा मूड नव्हता माझा. कोणत्याही कामाला जोपर्यंत आपण सुरुवात नाही करत तोपर्यंतच ते काम आपल्याला खूप मोठं वाटत असतं. एकदा करायला घेतलं ना की असं वाटतं अरे यार हे तर काय किती इझी आणि किती पटकन होणार आहे. पण करायला सुरुवात करणंच खूप महत्त्वाचं असतं. कोणाकोणाच्या बाबतीत हे असं होतं की कामं पुढं ढकलली जातात. आता ना मी हे अशा पद्धतीनं बाथरूममध्ये डायरेक्ट आणून छान स्वच्छ, आणि ही घासणी जी वापरते या घासणीचे या काचेला स्क्रॅचेस पडू शकतात बरं का, तर ती यूज केलेली मऊ झालेली घासणी आहे आणि मी हे अगदी अलगद हलक्या हातानेच ते घासून घेतलं. या फ्रीजचे हे सगळे कंपार्टमेंट, हे सगळे पार्टिशन काचेचे असल्यामुळे मला विशेष काळजी घ्यावी लागली. आजच फ्रीज क्लिनिंगला घेण्यापाठीमागे अजून एक रिझन म्हणजे फ्रीज रिकामा होता, म्हणजेच बऱ्यापैकी भाज्या संपलेल्या होत्या. म्हटलं नवीन आणण्यापूर्वी आता फायनली आपण क्लीन करून घेऊयातच. तर बघू शकता अशा पद्धतीने मी अगदी चकाचक केला आहे फ्रीज. दोन मायक्रोफायबर टॉवेल घेतले, एक ओला आणि एक सुका, आणि नॉर्मल पाण्यानेच मी आज फ्रीज साफ करून घेतला आहे, कारण तितकासा असा घाण झालेलाच नव्हता, त्याला कोणतेही डाग किंवा बाकीचं काहीच नव्हतं की ज्याच्यासाठी मला इतर काही सोल्युशन किंवा लिक्विड वापरावं लागेल. यानंतर जे मी बाथरूममध्ये हे पार्टिशन धुवून नितळायला ठेवले होते छान, ते तिथेच मायक्रोफायबर टॉवेलनी पुन्हा स्वच्छ पुसून, अ, आता हे पार्टिशन लावून घेते आहे. इथे सॉफ्ट टॉवेल किंवा सॉफ्ट मायक्रोफायबर कपडा यूज करणं गरजेचं आहे, कारण काचेला खरंच लगेचच स्क्रॅचेस येतात. मी, अ, भांड्याचे स्क्रॅचेस पडू नयेत म्हणून हे अँटी स्किड मॅट जे मी किचनच्या टँडम बॉक्सेसमध्ये वापरले आहेत तेच फ्रीजमध्ये सुद्धा यूज करते.
हे अँटी स्किड मॅट खरंच खूप कामाचे आहेत हं, कारण मेन फ्रीज, मेन त्याचे पार्टिशन्स खराब नाहीत होत, घाण नाही होत. फक्त या मॅटवरतीच कचरा पडला जातो भाजीचा किंवा काही सांडलं तर यावरतीच सांडतं. मग हेच प्रॉपर स्वच्छ घासणीने घासून स्वच्छ धुवून सुकवायला तितकासा वेळ नव्हता आज माझ्याकडे, त्यामुळे मी हे पुसून घेतले, पाणी नितळवून घेतलं आणि मग कपड्यांनी पुसून घेतले. पण खरंच हे मैत्रिणींनो अगदी वापरायलाच हवेत फ्रीजमध्ये असे आहेत. मनाची तयारी करणं फक्त गरजेचं असतं हं कोणत्याही कामासाठी. झाला एकदाचा माझा फ्रीज स्वच्छ. किती दिवसापासून फ्रीज उघडला की लक्षात यायचं, अरे यार हे स्वच्छ करायचं आहे, हे कधी स्वच्छ करणार आपण. झाला एकदाचा. आणि आजच्या जेवणामध्ये फार काही टेन्शन नव्हतं रात्रीच्या, कारण ही जी चना मसाल्याची जी भाजी होती सकाळी बनवलेली खूप सारी शिल्लक राहिली होती. तर त्याच भाजीमध्ये मी आता बासमती तांदूळ टाकून याची खिचडी बनवणार आहे.
आहो आलेत, फ्रेश व्हायच्या अगोदरच किचनमध्ये एंट्री आहे आणि किचनमध्ये खूप मेजर मेजर काहीतरी चेंज झाला आहे. मी त्यांना शोधायला सांगतेय प्रितिश आणि मी, आणि आम्ही त्यांना टीझिंग करतोय पण त्यांना तो दिसत नाही. ऑब्झर्वेशन किती की हवं, की ऑब्झर्वेशन हवं. अजूनही नाही, अजूनही नाही. आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार.
किचन कॅबिनेटच्या खाली जी काही स्ट्रीप लाईट फिरवली गेली आहे त्यामधली अर्धी लाईट लागत नव्हती आणि हा मेजर चेंज होता किचनमध्ये. आणि हेच आम्ही आहोंना विचारत होतो की तुम्हाला काही बदल दिसतोय की नाही किचनमध्ये, तर त्यांना काही तो सापडला नाही लवकर. सकाळच्या दोन चपात्या शिल्लक आहेत, तर त्या चपातीसोबत काय खाणार म्हणून मग हे हाफ फ्राय. आणि नेहमी प्रितिशला जर का चपाती शिल्लक असेल तर हे हाफ फ्राय हवंच असतं. तसं हे लागतंही टेस्टी आणि बनतंही पटकन. फक्त मीठ, लाल तिखट आणि ही कॉफीच्या बॉटलमधली ब्लॅक पेपर पावडर होती बरं का, नाहीतर असं वाटायचं की मी कॉफी टाकली की काय यावरती. ठरवल्याप्रमाणे आपली सगळी कामं झाली की किती बरं वाटतं ना. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.